आणि त्यांना सांगितलं, दर्या राखला पाहिजे, या उपर दर्यातनं कुणी नाही आलं पाहिजे. अहो ते अरबी लोक यायचे, कोकणातल्या बायका पळवायचे, बेदर्यावर त्यांची आबरू लुटायचे, माणसं वाढवायचे, नाकाम कापायचे. कवळे महाराज दौलत खानावर कडाडले, दौलत खान या उपर जर अशी पाप घडली ना तर त्याचे पाप तुमच्या माती बसेल. आणि दौलत खानाला वर्दी मिळाली. काही अरबी आले, मराठ्यांचा आरमार त्यांचा पाठलाग करत सुसाट सुटलं, पार मस्कत पर्यंत जाऊन पोहोचलं. मस्कतला तुंबड युद्ध झालं. काही अरब दर्यातच कापले गेले, दोनशे अरब जिवंत पकडले, महाराजांच्या सामने पेश केले. मराठी आरमाराचा हा पहिला विजय होता. सम्राट चंद्रगुप्तानंतर अख्ख्या हिंदुस्थानात स्वतःच आरमार उभा करणारा पहिला राजा म्हणून आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचीच नोंद घ्यावी लागते. मराठी आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. हे दोनशे अरब महाराजांच्या सामने पेश केले. आमच्याच मातीत येऊन आमचीच माती. दौलत खा आमच्या साताऱ्याच्या जवळ वासोट्याचा किल्ला आहे. भ्याद्रगडी म्हणतात त्या जैन डोंगरात आहे, भयान घनदाट जंगल आहे. जायचा प्रवास तर इतका बेकार आणि भयान जावळांचं साम्राज्य, नदीचा प्रवास करावा लागतो, दर्या डोंगरातनं जावं लागतं, झाडा झुडपांना सावरत सावरत पुढं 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 सरकावं लागतं, मग कवा तरी तो भ्याद्रगड दिसतो. जाणं सोपं नाही हो, दिवसा ढवळ्या सूर्य जमिनीवर पोहोचू शकत नाही. माणसाची बात तर सोडाच, पाखरूही तिकडे फिरकत नाही, इतका भयानक आहे तो. महाराजांनी सांगितलं, या दोनशे अरबांना त्या वासोट्याच्या किल्ल्यावर न्या, यांना इतकं मारा, इतकं मारा, इतकं मारा, बस फक्त मरू देऊ नका. त्या दोनशे अरबांना मराठे नुसते मारत होते. इतके मारले, इतके मारले, इतके मारले, त्या आठवडाभरातच इतके सुजलेले, इतके फुगलेले, एकमेकांनाच ओळखे ना, तू आमच्यातलाच का, नाही तू तू आमच्यातलाच का, इतके बेभान मारले. महिनाभर मारले मारले, सुजवले, फुगवले. मग महिनाभरानंतर महाराजांनी सांगितलं, या दोनशे अरबांना, या सुजलेल्या फुगलेल्या दोनशे अरबांना त्यांच्या झांजात बसवान द्या, त्यांच्या देशात पाठवा. पण कोंडाजीला काय पटेना. कोंडाजी महाराजांना म्हणाला, महाराज अहो यांना सोडायचंच होतं तर धरलंच कशाला? महाराज म्हणले जाऊ दे रे, आदेश होता महाराजांचा, हे दोनशे अरब त्यांच्या झांजात बसवले आणि दिले त्यांच्या देशात पाठवले. पण कोंडाजीच्या डोक्यातला काही प्रश्न सुटेना. कोंडाजी महाराजांना परत म्हणाला, महाराज अहो यांना सोडायचंच होतं तर धरलंच कशाला? महाराज म्हटले, कोंडाजी आता हे सुजलेले दोनशे अरब त्यांच्या देशात जातील, त्यांच्या प्रांतात पोहोचतील, त्यांच्या गावी येतील, त्यांच्या घरापुढे उभं राहतील, घराचं दार ठोठावतील, त्यांच्या बायका दार उघडतील, दारात यांना बघतील आणि म्हणतील आमचे हे सध्या घरात नाही, तुम्ही नंतर या. अहो कोंडाजी यांच्या बायका यांना ओळखायचं नाहीत कोंडाजी, आणि चुकून तिरक्या नजरेनं परत कुणी माझ्या महाराष्ट्राकडे निघाला तर पहिला हाड वाजाईल, कुठं निघाला? महाराष्ट्रात नको जाऊ, महाराष्ट्रात नको जाऊ.
भयानक हया तो राजा, आमची काय हालत केली माहिती आहे ना, चुकून नको जाऊ. काय नाही माझ्या महाराष्ट्राकडे कुणी तिरक्या नजरानं बघायचं. महाराजांनी दहशतच बसवली हो. कुणी नाही, एकही आक्रमण नाही परत दर्यावर. आक्रमण झाला तो आता सव्वीस अकराला. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज सांगत होते, या महाराष्ट्राला धोका हा जमिनीवर नाही तर या महाराष्ट्राला धोका हा समुद्रावर नाही. पण काय गेली साडेतीनशे वर्ष झाली आम्ही महाराज नुसते डोक्यावर घेतो आणि डोक्यावर घेऊनच नाचतो. आम्ही महाराज कधी डोक्यात घालतच नाही. डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा जर का महाराज डोक्यात घातली असते तर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला सुद्धा रोखता आला असता. साडेतीनशे वर्षापूर्वी केलंय महाराजांनी, साडेतीनशे वर्षापूर्वी. पण महाराजांना त्याच वेळी जाणीव आहे, जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभी असतात ती माणसं कधीही ढासळतात. एक जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभी असतात ती माणसं कधीही ढासळतात, पण जी माणसं स्वतःच्या पायावर उभी असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. हे स्वराज्य उभं करायचंय ना तर स्वतःच्या पायावरच उभं केलं पाहिजे. अहो तत्कालीन काळात महाराजांना झांज इंग्रजांकडनं घ्यावी लागायची, तोफा पोर्तुगीजांकडनं घ्याव्या लागायच्या, दारुगोळा डचांकडनं घ्यावा लागायचा. ऐन वेळी नेमका त्यांनी द्यायचाच बंद केला तर परिस्थिती कधी उद्भवू शकते. महाराजांनी त्या परिस्थितीचा विचार केला. महाराजांनी कुडाळ निजोलीला दारुगोळ्याचे कारखाने काढले. रत्नागिरी जिल्ह्यातल्या विजयदुर्गला झांज बांधायचा कारखाना काढला. मुंबई जवळच्या कल्याणला आरमाराची गोदी काढली. स्वराज्य स्वतःची शस्त्र बनवण्यात स्वयंपूर्ण झालं. अहो महाराजांची गलबत त्यावेळी दर्यात जायची, पण त्या गलबतात वजनदार तोफा ठेवल्या, त्या वजनानं ती झांज डचमळायची. झांज डचमळलं की नेम चुकायचा, उपयोगच नव्हता. आणि तोफेचा गोळा पुढे सुटला, तोफेचा दाब माग पडला की झांज पाण्यात बुडायची. महाराज विचार करायला लागले, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलंच पाहिजे. आणि महाराज इथं कल्याणच्या कारखान्यात आले, सर्व कामगारांना गोळा केलं आणि सांगितलं, मी मी सांगतो तसं झांज तयार करा, मी सांगतो तसं. आणि महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि तसं तसं झांज तयार झालं. पाण्यात अत्यंत जलद गतीने धावणार, किती ओझं ठेवलं तरी पाण्यात न डचमळणार, तोफेचा गोळा पुढे सुटला काय, दाब माग पडला काय, तरी पाण्यात न बुडणार, असं विलक्षण झांज महाराजांनी तयार केलं. अहो ज्या इंग्रजांकडनं महाराजांना झांज विकत घ्यावी लागायची का, त्या इंग्रजांनी सुद्धा महाराजांना पत्र पाठवलं की बाबा तुम्ही तयार केलेलं झांज आम्हाला विकत देता का. महाराजांनी त्या झांजाचं नाव ठेवलं संगमेरी झांज. स्वराज्याची निर्मिती आहे. खरं तर शिवछत्रपतींनी इतका या हिंदुस्थानात दुसरा सृजनशील आणि निर्मितीक्षम राजाच झाला नाही, अजिबात नाही. नवनिर्मिती कराय प्रोत्साहनच दिलं महाराजांनी. अहो नाहीतर बघा ना, महाराजांनी प्रत्येकाला यश कशाचं या स्वराज्याचं.
जोपर्यंत ही जनता तुमच्या सोबत नसते तोपर्यंत तुम्हाला राज्य करता येत नाही असं सरकारच लोकप्रिय असू शकत नाही. हे सरकार लोकप्रिय तेव्हा होतं जेव्हा हे सरकार या रयतेला आपलं वाटतं. महाराजांनी नेमकं ते केलं. अहो नाहीतर बघा ना, महाराजांनी प्रत्येकाला यश कशाचं या स्वराज्याचं. जोपर्यंत ही जनता तुमच्या सोबत नसते तोपर्यंत तुम्हाला राज्य करता येत नाही असं सरकारच लोकप्रिय असू शकत नाही. हे सरकार लोकप्रिय तेव्हा होतं जेव्हा हे सरकार या रयतेला आपलं वाटतं. महाराजांनी नेमकं ते केलं. अहो नाही तर बघा ना, वचननामा काय महाराजांच्या स्वराज्याचं? काय वचननामा? रस्ते नीट करतो का बाहेर नियमन बंद करतो का गावातली दारूची दुकानं बंद करतो? काय वचननामा काय महाराजांच्या स्वराज्याचा? सर्वास पोटास लावणे आहे बस. अठरा पगड जातीची, बारा बुटे दाराची सारी, सुतार लोहार चांभार नावी जोशी गुरव वाणी.